काय?
दोन तोंड्या मारुती पाण्यात बुडला, आता कोणत्या मारुतीचे दर्शन घ्यायचं?
दोन तोंड्या मारुती बुडाला ना आता पूर आल्यामुळं. हे काय इकडे एक मारुतीचं मंदिर आहे पाय ना.
इकडं का?
हा हा, हे काय मारुतीचे ना आपण पड पाय इथंच.
हे का? लवकर ठीक.
हा, अवघडच काम झालं आहे ना, खतरनाक पूर आलाय. <laughs>
इकडं बाजार भरायचा तो पण आता तिकडं भरलाय.
हा, रस्त्यावर भरलाय तिकडे आहे ना. तिकडे एक गणपतीचं मंदिर आहे पाहिलं का?
कोणतं हे?
चतुर्थी गणेश मंदिर. कोणतं
चतुर्थी गणेश मंदिर.
मंदिर? हा, तिकडे जायचं का आता ते गणपतीचे पाय पडायला?
हा.
चाल बरं.
ही वाव, किती भारी मंदिर आहे.
हा, मस्त आहे ना, किती भारी मूर्ती आहे ना गणपतीची. बाहेरूनच पाय पडणं. हे कोणतं मंदिर आहे माहिती ना रो? या बाय इथं नाव लिहिलं बाय, श्री चतुर्थी गणेश मंदिर. भारी सजवलं आहे ना.
भारी. सोन्याचा उंदीर वा, उंदीर मामा.
<laughs> हा, तर इकडं पूर आलाय, पुराच्या एका बाजूला मंदिर भारी वाटतं ना.
इकडे आण तू मग, इकडे आण.
इकडं पण मंदिर आहे का?
हा,
कोणतं मंदिर आहे इथं?
महादेवाचं पिंड आहे.
महादेवाची पिंड आहे का?
हा,
अरे
इथून असं तिकडे जायचं. एक पाहिजे का?
हा,
तुम्ही खाली उभा राहा, मी आलो.
नको नको, तिकडं कुठं चालला?
<laughs> शॉर्टकट, इकडून जायचं तिकडून निघायचं.
बरं चला आता, हळूहळू चाल, हळूच उतर. पावसाचं कसं सटकायचं पावसामुळं आहे की नाही?